हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मराठी पाठ सातवा अण्णा भाऊंची भेट या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी जो काही पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे नातेसंबंध लिहा. यातील पहिला प्रश्न पाहूया. विठ्ठल उमप भिकाजी तूप सौंदर्य यांच्यामध्ये जे काही नातं होतं मित्रांनो ते मैत्रीचं नातं होतं. पाहूया पुढील प्रश्न. जयवंताबाई व अण्णाभाऊ साठे यांचं जे काही नातं होतं मित्रांनो ते पती पत्नीचं नातं होतं. पाहूया पुढील प्रश्न. अण्णाभाऊ व गार्गी यांचं जे काही नातं होतं मित्रांनो ते गुरु शिष्यांचं नातं होतं. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, आकृत्या पूर्ण करा. या ठिकाणी जी काही पहिली आकृती आपल्याला विचारलेली ती म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व विशेष या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया ते व्यक्तिमत्व विशेष. या ठिकाणी पहिलं म्हणजे साधी राहणी उच्च विचार, त्यानंतर वास्तववादी जीवन जगणारे, त्यानंतर मित्रांनो पैशांचा मोह नसलेले निस्वार्थ जीवन, त्यानंतर मित्रांनो वास्तववादी लिखाण करणारे. हे जे काही या ठिकाणी आपल्याला चार पॉईंट्स दिलेले आहेत मित्रांनो हे अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व विशेष आहेत. पाहूया मित्रांनो पुढील आकृती. या ठिकाणी आपल्याला झोपडीतील वास्तव या ठिकाणी सांगायचं आहे. पाहूया याचं उत्तर. झोपडीत पाणी साचलेले एक डबके होते, चुलीत अर्धी कोळसा झालेली लाकडी होती, झोपडीत एकच तांब्या होता, ॲल्युमिनियमचे ताट व डेचकी होती, दोरीवर एक सदरा व हँगरला एक लेंगा टांगलेला होता. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, एका शब्दात उत्तरे लिहून चौकट पूर्ण करा. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचे राहण्याचे ठिकाण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे चिरागनगर. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. विठ्ठल उमप यांच्या समोर अण्णाभाऊंना मिळालेले कथेचे मानधन या ठिकाणी सांगायचं आहे. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे ट्रान्झिस्टर. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. अण्णांच्या कादंबऱ्या अनुवादित झालेले जे काही शहर आहे मित्रांनो ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं जे काही योग्य उत्तर आहे ते म्हणजे मॅस्को. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, उत्तरे लिहा. याच्यातील जो काही पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे अण्णाभाऊंच्या राहणीमानाचे वर्णन तुमच्या शब्दात करा. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे ऐशोरामात राहता येणे शक्य असूनही अण्णाभाऊ साठे झोपडीत राहत होते. त्यांची झोपडी गळकी होती, झोपडीतच दबकी होती, मोडकी खुर्ची, मोडके टेबल एवढेच फर्निचर त्यांच्या झोपडीमध्ये होते. एक तांब्या, जर्मनचे एक ताट, एकच डेस्की एवढीच घरात भांडी होती.
एक लेंगा एक सदरा एवढेच कपडे होते. चुलीत लाकडे होती पण तीही अर्धवट जळलेली. कोणी पाहुणा आल्यास तिथल्या तिथे वावरताना घालण्यासाठी त्यांच्याकडे एक मोठे बनियन होते. अण्णा महान लेखक होते. त्यांच्या कथा कादंबऱ्या गाजत होत्या. ते सतत लिहित असलेले दिसत. लिहिताना लागणारा जो काही चष्मा होता मित्रांनो तो देखील मोडका होता. असे अण्णांचे राहणीमान होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. अण्णाभाऊंसाठी असलेला सुदिनाचे महत्त्व या ठिकाणी आपल्या शब्दांमध्ये स्पष्ट करायचं आहे. याचे जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे अण्णाभाऊ साठे हे स्वतः लोकप्रिय शाहीर होते व मोठे लेखक देखील होते. ते आपल्या साहित्यातून दीनदलितांच्या हालाकी, त्यांचे दैन्य दारिद्र्य मांडत होते. त्याचवेळी त्यांना नवीन क्रांतिकारक कलावंत विठ्ठल उमप यांच्या रूपात उदयाला येत असलेला आढळला. विठ्ठलरावांच्या अनेक रचना त्यांनी आकाशवाणीवरून ऐकल्या होत्या. त्यांचा बुलंद पहाडी आवाज, त्यांची वर्तणूक, त्यांच्या आवाजातला गोडवा हे सर्व त्यांनी विठ्ठलरावाच्या आकाशवाणीवरील कार्यक्रमातून अनुभवले होते. दीनदलितांच्या उद्धारासाठी कार्याला उमप पुढे नेऊ शकणारे होते. तोच भेटीचा दिवस प्रत्यक्षात आला म्हणून अण्णांच्या दृष्टीने तो सुदिन होता. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. पाठाच्या आधारे विठ्ठल उमप यांचे शब्दचरित्र आपल्याला या ठिकाणी रेखाटायचे आहे. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे उमप हे प्रसिद्ध शाहीर होते व लोककलावंत देखील होते. त्यांच्या मनात गरिबांविषयी, दीनदुबळ्यांविषयी अमाप करुणा होती. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निष्ठावंत अनुयायी होते. त्याचमुळे त्यांसारखी साहित्यिक प्रकृती असलेले अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी त्यांना मनात खूप आदर होता. अण्णांना भेटण्याची त्यांना तीव्र ओढ लागली होती, म्हणूनच ते अण्णांकडे गेले होते. झोपडीची अवस्था पाहून त्यांना तिरकिडात किळस वाटली नाही. अण्णांच्या कलेचे मोठेपण ते ओळखत होते. अशा मोठ्या कलावंताला लोक अल्पत्य मानधन देतात यांची त्याला खंत वाटत असे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. प्रस्तुत पाठात विठ्ठल उमप यांनी रेखाटलेले अण्णांचे शब्दचरित्र वाचून या ठिकाणी तुमच्या मनाने अण्णांविषयी कोणती विचार आले हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया याचं उत्तर. विठ्ठल उमप यांनी अत्यंत सुंदर शब्दात अण्णाभाऊ साठे यांचे शब्दचरित्र रेखाटले आहे. अण्णाभाऊ हे महान लेखक होते. अण्णाभाऊ यांच्या साहित्यातून दीनदुबळ्यांच्या व्यथा वेदना सुख दुःख साहित्यातून मांडत होते. त्यांच्या मते हे साहित्य गरिबांचे वास्तवस्थिती दाखवणारे असायला हवे आणि वास्तुस्थिती दाखवण्यासाठी ती स्वतःला माहिती हवी. म्हणूनच गरिबांचा अनुभव घेण्यासाठी ते झोपडीत राहत. लेखकाने लोकांमध्ये मिसळले पाहिजे तरच लोकांची दुःख त्यांच्या अडचणी समजून येतील. आपल्या लेखनात कृत्रिमपणा येऊ नये म्हणून ते झोपडीत राहत होते. यात अण्णांचे मोठेपण आपल्याला दिसून येते. पाहूया मित्रांनो खेळूया शब्दांशी. या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न जो काही विचारलेला आहे तो म्हणजे खालील शब्दात विरामचिन्हांचा योग्य वापर करून लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे जुई रेहाना जॉर्ज सहलीला निघाले. या ठिकाणी योग्य विरामचिन्हांचा उपयोग करून जे काही वाक्य तयार होईल मित्रांनो ते म्हणजे जुई रेहाना जॉर्ज सहलीला निघाले. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. अबब केवढा हा साप. या ठिकाणी योग्य विरामचिन्हांचा वापर करून जे काही शब्द किंवा जे काही वाक्य तयार होणार आहे ते म्हणजे अबब केवढा हा साप. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. आई म्हणाली सर्वांना अभ्यासाला बसा. या ठिकाणी योग्य विरामचिन्हांचा वापर करून जे काही वाक्य तयार होणार आहे ते म्हणजे आई म्हणाली सर्वांनी अभ्यासाला बसा. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न.
आपला सामना किती वाजता आहे? या ठिकाणी योग्य विरामचिन्हाचा वापर करून आपण हे वाक्य तयार केलेले आहे. आपला सामना किती वाजता आहे? पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. उद्या किंवा परवा मी गावी जाईन. या ठिकाणी योग्य विरामचिन्हाचा वापर करून आपण ते वाक्य तयार केलेले, उद्या किंवा परवा मी गावी जाईन. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा पाठाचा स्वाध्याय होता अण्णाभाऊ साठेंची भेट या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.